mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani Mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. खमंग मेजवानीच्या खमंग भागात मी श्यामा मोदगीकर आपले अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पुन्हा एकदा माझ्या मैत्रिणीसोबत आहोत. तर ह्या वेळेला ती आपल्याला काय करून दाखवते आपण तिलाच विचारूया. बरं रंजना, नमस्कार. बरं मी काय म्हणते, आज आपल्या प्रेक्षकांना आपली ओळख करून दे आणि मग सांग तू आज काय करणार आहेस ते.
नमस्कार. हो ना. नमस्कार प्रेक्षक हो, नमस्कार. माझं नाव रंजना मयेकर आणि आज तुम्हाला मी जो पदार्थ दाख दाखवणार आहे तो मालवणी पद्धतीचे कोलंबीचं सार.
बरं काय ग, परत म्हणजे माझ्या मनात तोच प्रश्न येतोय की हा पण टिपिकल तुझ्या गावचाच दिसतोय, होय ना?
हो हो, हा एकदम टिपिकल मालवणी सारात पद्धत आहे.
तिकडचा विशेष याचा आणि शिकलेला पण म्हणजे आईकडनंच वगैरे की कसा?
नाही, सर्वसाधारणपणे कोकण किनारपट्टीवरती कोलंबीचं सार हे बनवतातच.
हो हो बर. विशेषतः आपण नंतर जाणून घेऊयाच काय ते. आपण आधी साहित्य बघूया.
हा, बघूया ना. साहित्यामध्ये कोलंबी आहे, बटाटी आहे, ओलं खोबरं आहे, हे सुकं खोबरं आहे, कोकम आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, गरम मसाला आहे, लसूण घेतलेली आहे, थोडंसं आलं आहे, दालचिनी आहे, मिरी आहे आणि लवंग आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे, तेल आहे आणि पाणी आहे.
बर. हम्म. मैत्रिणींनो, आपण साहित्य तर बघितलंय. बरं रंजना, आपण आता सुरुवातीला काय करतोय?
हां, आपण आता हे खोबरं आहे, हे भा जो मसाला आहे आपण घेतलेला तो आपण भाजून घ्यायचा आहे.
हां हां बर हां
त्यासाठी कढई गरम केली. आता आपण दोन चमचे तेल टाकतोय यामध्ये.
बर हं.
ठीक आहे. तेल टाकल्यानंतर प्रथम आपण उभा चिरलेला जो कांदा आहे ना तो टाकायचा आहे
हं. बर
आणि हा कांदा गुलाबी कलरवर भाजून घ्यायचा आहे.
बर
तेल जास्त टाकायचं नाही, थोडंसंच तेल टाकून भाजून घ्यायचं आहे.
हां बर बर हे
आता हा गुलाबी कलरवरती कांदा भाजत आला आहे.
हां
हां, यानंतर आपण जो त कच्चा मसाला आहे ना तो टाकायचा आहे, म्हणजे आलं टाकायचं आहे.
बर हां
सर्व साहित्य आपण हे यामध्ये टाकायचं, कच्चा मसाला जो आपण घेतलेला तो.
बर हां
आणि हा पुन्हा जरा गरम करून घ्यायचा आहे यामध्ये.
बर
हा मसाला आपण जो घेतला होता ना कच्चा, तो आपण आता पुन्हा तळण्या भाजण्यासाठी घेतला आहे.
हां हां
म्हणजे कसं मसाला चांगला भाजला ना की मिक्सरला बारीक पेस्ट होतो तो व्यवस्थित.
बर.
आणि लसूण आणि आलं सुद्धा भाजायचं आहे, म्हणजे जरा नवीनच पद्धत आहे, पहिल्यांदाच बघते मी.
हो हो हो
ते पण भाजायचं आहे आपल्याला. बरं प्रेक्षक हो, आपण याच्यामध्ये काय काय घेतलंय माहितीये? म्हणजे आपण याच्यात दालचिनी, मिरी, लवंग, आलं आणि लसूण. याच्यामध्ये असा हा पारंपरिक पद्धत असल्या कारणाने आपल्याला इव्हन ते लसूण आणि आलं सुद्धा भाजून घ्यायचं आहे, होय ना ग?
हं, कारण तो कच्चा होता ना, आपण भाजल्यामुळे तो पेस्ट पण चांगला होणार भाजल्यावरती आणि चव पण चांगली येते.
हां, बर.
आता हा कलर बदललेला आहे, आपल्याला समजतोय.
हम्म,
असं झा कलर बदलल्यानंतर यामध्ये आपल्याला सुकं खोबरं टाकायचं आहे.
बर.
आता हे सुकं म्हणजे नारळ पूर्ण सुकलेला असतो ना, म्हणजे बुडबुड, हा खोबऱ्याची वाटी ज्याला बुडबुडं म्हणतात टिपिकल भाषेमध्ये, त्याचं खोबरं खोबरं आहे हे.
हां, खोबऱ्याची वाटी, हां ज्याला. हम्म हम्म. हो हो. बर
ते किसणीवर किसून घेऊन ते टाकायचं. त्यानंतर आपण यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत आणि चांगलं थोडंसं तेल टाकायचं आणि खमंग खरपूस भाजून घ्यायचं.
बर.
म्हणजे खोबरं भा भाजल्यानंतर पण एक त्याचा सुवास येतो छान.
हं. बरं, मला एक सांग, म्हणजे कुतूहल म्हणून विचारते हां, की याच्यात ओलं खोबरं पण आहे आणि सुकं खोबरं पण आहे, तर ते जरा कारण सांगशील का?
हम्म. हा, ओलं खोबरं रस्सा येण्यासाठी, त्यात ओलेपणा येऊन रस्सा येण्यासाठी, आणि सुखं खोबरं म्हणजे त्याला चव अशी छान येते.
बर. हं, हं. हां, आणि प्रमाण?
प्रमाण हे ओलं खोबरं सुखं खोबरं जरा जास्त घ्यायचं, ओलं खोबरं कमी घ्यायचं.
बर.
आता यामध्ये या मिश्रणामध्ये मी भाजते ते मिश्रणामध्ये मी ओला मसाला टाकला आहे, म्हणजे आलं, लवंग, मिरी, दालचीन, म्हणजे ताजा ताजा.
हां. हो.
आता हा पण एक मसाला आहे जो आपण सारणामध्ये टाकणार आहोत त्याच्या.
बर. हं.
हा मालवणी मसाला आहे, म्हणजे लवंग, मिरी, दालचीन, जायफळ सर्व यांचं मिश्रण करून ती मिरची भाजून बनवतात.
बर. हं.
हा म्हणजे सर्वसाधारणपणे गरम मसाला नुसता असतो की लवंग, मिरी, दालचीन, हा असा नाही.
हो.
हा याची मालवणी पद्धतीमध्ये मिरची पण भाजली जाते, काश्मीरी मिरची आणि जी गावठी मिरची मिळते ती.
बर. हं, हं.
मग त्याच्यामुळे की त्या मिश्रणाला एकदम वेगळी चव लागते.
बर. म्हणजे मला म्हणायचं आहे,
जायफळ पण आम्ही घाल घालतो त्यामध्ये.
हो,
हां, म्हणजे आणि खसखस, जायफळ वगैरे असतं.
म्हणजे या गरम मसाल्यामध्ये पण लवंग, मिरी, दालचिनी आहेच, शिवाय आपण असं पण घेतलंय.
हा, लवंग प्लस की अशासाठी की हे नुसतं घालून हा पूर्वी बनवलेला आहे, साधारणतः सहा सात महिन्यापूर्वी.
हं, हं.
हा कसा ताजा आहे म्हणजे टेस्ट चांगली लागते म्हणून ताजा ताजा लवंग, मिरी, दालचीन घेतलेली आहे.
बर. हं.
आता हे खरपूस भाजून घ्यायचं गुलाबी रंगावरती. जेवढं हे सुंदर भाजाल तेवढं रश्श्याचा कलर पण सुंदर येतो.
हां. हं.
हे कसं पाहुणे वगैरे यायचे असते ना किंवा चिकनचं वगैरे असं तर आम्ही भाजून ठेवतो आदल्या दिवशी.
हं. मग आधी करून ठेवलेलं चालतं?
आदल्या दिवशी करून ठेवतो.
हां.
फक्त कांदा भाजायचा नाही, ज्यावेळी तुम्ही हे बनवणार त्यावेळी कांदा भाजायचा.
हां. हां. म्हणजे आपण नुसतं भाजून ठेवायचं.
म्हणजे वेळेची बचत होईल. हा सर्व मिश्रण जो मसाला मी कच्चा मसाला म्हणते ना, आणि खोबरं, ओलं खोबरं आणि सुकं खोबरं हे श व्यवस्थित गुलाबी रंगावरती भाजून ठेवायचं.
हां. हां. बर.
लसूण सुद्धा भाजायची, फक्त कांदा भाजायचा नाही. तो आज ज्या दिवशी तुम्ही करणार आहात त्या दिवशी तळून घ्यायचं असं.
हं. हं.
म्हणजे कसं वेळेची बचत होते.
बरोबर.
आणि कांदा यामध्ये वापरण्यामागचं कारण सांगते. आता यामध्ये मी कांबा उभा मारलाय, तो उभा कांबा की नाही चांगल्या प्रकारे तळला जातो.
बरोबर.
हां, आणि दुसरं म्हणजे कांदा याच्यात वापरल्यामुळे की नाही मिश्रणाला दाटपणा येतो, कारण सुकं खोबरं जास्त वापरले आपण, त्यामुळे कांदा वापरायचा जास्त.
हं. हो.
आणि तब्येतीला म्हणजे शरीराला पण कांदा हा थंड असतो, कोलंबी ही गरम आहे आणि यात पूर्ण गरम मसाला आहे ना, मग थोडंसं जरा थंड पदार्थ पदार्थ किंवा एक प एक पदार्थ म्हणून कांद्याचा उपयोग आहे.
हो. हो. आपलं आता हे होत आलंय का?
हा, झालेलं आहे मिश्रण.
हं. गार झालं का मग मिक्सरला लावायचं, बरोबर?
आता हे भाजलेलं खोबरं आहे ना, ते मी पाच मिनिट थंड केलं.
हं.
आता थंड झाल्यानंतर चांगलं कुरकुरीत झालेलं आहे, दिसतंय तुला. ते कुरकुरीत झालेलं मिश्रण मी आता मिक्सरमध्ये घातलं आहे आणि आता मी बारीक वाटून घेते.
हो. हं. हं, हं.
आता यामध्ये मी आता बघ हे कसं मिश्रण बारीक झालेलं आहे, म्हणजे त्यामधलं लवंग, मिरी, दालचीन बारीक झालेलं आहे.
हो. वाटलंय, हो.
आता यामध्ये मी पाणी ओतणार आहे.
हं.
ठीक आहे, पाणी ओतलं. आता पुन्हा मिक्सर लावून घेते. आता हे वाटप बारीक झालेलं आहे आपलं.
बर.
आता मी गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे.
हं.
ते अशासाठी ठेवलेलं आहे कारण मी बटाटीचा वापर करणार आहे ना, तेव्हा बटाटे जास्त वेळ काढते शिजायला.
हं.
ते गरम पाणी वापरलं की लगेच होतं, म्हणून पाणी उकळत ठेवलं.
बरोबर. हं.
आता हे पाणी आपलं गरम झालेलंच आहे, ते आता मी काढून ठेवते आणि त्यावर हे भांडं ठेवते.
हं. हं. आधी आपण काय करणार आहोत?
आधी आपण तेल, भांडं गरम झालं की आपण दोन चमचे तेल टाकणार आहोत. दोन चमचे तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. हा बारीक चिरलेला कांदा आहे, फोडणीचा कांदा. आपण इतर भाज्यांना कशी फोडणी घालतो आमटीला वगैरे, तसं याला फोडणी घालतात.
हां. अगदी थोडंच घ्यायचं आहे.
हां, थोडं घ्यायचं. कोलंबीचं सार बनवताना तेलाचा वापर शक्यतो कमी करावा, कारण की आपण खोबरं घेतो ना, खोबऱ्यामध्ये तेल असतंच, मग त्यामुळे जरुरी नाही तशी.
हं. बर. हां. बरोबर. हं. आता प्रत्येक वेळेला होतं काय माहिती की अशा रेसिपी म्हणजे कसं अशा चमचमीत वाटायला भरपूर तेल असं म्हणजे केलं तर बरं.
नाही, जरुरी नसते, जरुरी नसते, कारण खोबऱ्यामध्ये तेल असतं आणि वाट वाटल्यानंतर खोबऱ्यातून तेल निघतं, त्यामुळे तेवढे हां, एकदम साधा सिंपल.
हं. खरंच अगदी साधं आणि सरळ. हो. हं.
हा आता कांदा आपला गुलाबी रंगावरती भाजून झाला. आता यामध्ये आपण तयार केलेली बटाटे टाकणार आहोत.
बर.
बटाटे टाकली की जराशी परतून घ्यायची अशी
हम्म.
छानपैकी, आणि लगेचच त्याच्यात आपण गरम मसाला टाकायचा मालवणी.
बर.
आपल्याला जास्त हवं असेल तर जास्त टाकायचा, आपल्या आपल्यावर अवलंबून आहे. आपल्याला जर जास्त झणझणीत तिखट हवं असेल तर जास्त.
हम्म.
आणि यानंतर हा चांगला मसाला बटाटीला लावून घ्यायचा पसरवून, आणि त्यानंतर जे आपण गरम पाणी केलं आहे ना ते त्यामध्ये ओतायचं.
हम्म. हम्म.
मग कसं बटाटी पटकन शिजून येते, जास्त वेळ जात नाही, म्हणजे पूर्ण अशी मऊ होते.
हम्म.
आणि हे पाच मिनटं झाकण ठेवायचं त्याच्यावरती.
हम्म.
आता हे गरम पाणी मी त्यामध्ये टाकलं बटाट्याच्या मिश्रणात.
हां.
आता मी त्याच्यावर झाकण ठेवते, साधारणपणे पाच मिनटं उकळी यायला द्यायची.
हम्म. बर. हां,
म्हणजे कशी गरम पाणी टाकलं की नाही बटाटे छान होते, शिज शिजून येते.
बरोबर. पाहिल्यात प्रेक्षक हो, आपण अगदी थोडंसं तेल घेऊन आधी कांदा परतवून मग तिने बटाटे वगैरे शिजायला ठेवलेले आहेत आणि गरम पाणी टाकलेलं आहे. मुख्य म्हणजे काय की गरम पाणी टाकल्याने ते लवकर शिजणार आहे आणि कोलंबी जी मुळात असते ना तिला शिजायला वेळ कमी लागतो, पण बटाट्याला जरा वेळ लागणार आहे. त्यामुळे ते गरम पाणी टाकले आणि झाकण ठेवले, वाफेला ते पटकन शिजणार आहेत. त्याला अगदी पाच दहा मिनिटं लागतील. तोपर्यंत आम्ही घेणार आहोत छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत राहा khamang mejwani.
khamang mejwani,
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
khamang mejwani,
ब्रेक नंतर khamang मेजवानीच्या khamang भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बरं रंजना, आपण आता शिजत ठेवलं होतं बटाटे, मला वाटतं शिजले असतील, होय ना?
हां, आता आपण बघूया बटाटे शिजली आहे की नाही बघूया.
हम्म.
आपली बटाटे आता शिजलेली आहे.
हां, बऱ्यापैकी शिजले.
आता या बऱ्यापैकी चांगली शिजलेली आहे. आता यामध्ये आपण कोलंबी टाकणार आहोत.
हम्म. बर.
कोलंबी टाकली आहे आपण. आता कोलंबी आपली शिजते. कोलंबीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. काय झाकण मारून ठेवू आपण त्याच्यावर खाली.
हम्म.
साधारणपणे पाच मिनिट लागतात मच्छी कोलंबी शिजायला.
बरं, मी काय म्हणते, मला म्हणजे मगाचपासून एक विचार असं वाटतंय की असं जसं वाफा येत आहेत ना तसं एक सुगंध जातोय मसाल्याचा.
हम्म हम्म हम्म.
काय हा मसाला काहीतरी वेगळाच आहे, इकडचा वाटत नाहीये.
हा मालवणी मसाला आहे, तो घरी बनवलेला आहे.
सांग. हां हां हां.
म्हणजे काश्मीरी मिरची आणि गावठी मिरची घेतलेली आहे आणि त्यात लवंग, मिरी, दालचीन, खसखस, जायफळ, हिरवी मिरची, हिरवी वेलची हे सगळं मिश्रण भाजलेलं आहे.
बर. हम्म. हां. बर.
तेलामध्ये आणि मिरची पण तेलामध्ये भाजलेली आहे आणि ती मी गिरणीमध्ये लावून आणून मसाला बनवलेला आहे. हळकुंड जास्त वापरलेला आहे.
बर.
वास बघ त्याला एकदम छान येतो हळद हळदीचा.
होय ग.
हां, आणि हळद वापरलेली आहे त्यामुळे कसं मसाला टिकतो पण चांगला.
हां, पण मला असं विचारायचं तुला की आता आपण इकडच्या म्हणजे मुंबईकडच्या सगळ्या आपल्या मैत्रिणींना एक सांगायला नवीन म्हणजे कसं तुमचे एक प्रमाण असेल ना वेगळं काय तर साधारण नवीन.
हां हां, मालवणी मसाल्याचं एक खास प्रमाण आहे.
हां.
साधारणपणे एक किलो गावठी मिरची असेल तर एक किलो त्याला काश्मीरी मिरची लागते.
हां. बर.
पा नाही, एक किलो गावठी मिरची असेल तर पाव किलो काश्मीरी मिरची असते आणि त्यानुसार शंभर ग्रॅम इतर साहित्य, दोनशे ग्रॅम असं ते ठरलेलं असतं एक पॅटर्न, त्या पॅटर्ननेच बनवतात.
हं. बर. हां. म्हणजे अगदी कमी जास्त झालं त्याची चव बिघडेल.
हां, वेगळे होते.
हो ना. हां. आणि ह्या मसाला म्हणजे एकदा आपण टाकला का आपल्याला दुसरं काही बघायची गरज नाही.
बघायची गरज नाही, कारण हा ब इतर गोष्टींना पण भाजीमध्ये वगैरे वापरता येतो आणि त्याचा एक बनल्यानंतर एक स्वाद येतो.
हां.
म्हणजे तुम्ही याला बटाट्याची कापं जरी हा मसाला लावून भाजली ना तर असं वाटेल शेजाऱ्यांना की मच्छी भाजली आहे, असा त्याचा एक सुवास असतो.
हां. काय म्हणतेस? हं. म्हणजे मैत्रिणींना तुमच्या एक लक्षात येते का, हिने आपल्याला बोलता बोलताना एक वेगळी रेसिपी सांगितली. तुमच्या जर लक्षात आलं असेल तर म्हणजे मधल्या वेळेला जर काही आपल्याला करायला हवं असेल आणि आयत्याला कोणी आलं त्यांना आपल्याला खुश करायचं असेल आणि हा तुम्हाला नॉनव्हेज करायचं म्हणजे वेळ नसेल किंवा नसेल करायचं तर तिने आपल्याला एक छानसं सांगितलेलं आहे की बटाट्याचे काप करता येतील. हे असं वांग्याचं काप सुद्धा होतात माहिती आहे तुला?
हो, वांगी पण हो बनवू शकतो, त्याला पण एक वेगळी चव येणार कारण तो मसाला तसा आहे ना छान
होय ना. हां. हां. मसाला हाच पण त्याच्यामध्ये पदार्थ खूपसे होतील.
वेगवेगळे.
हं.
आता आपण बघू आपली कोलंबी शिजली आहे का.
हं.
हे बघ, आपली कोलंबी चांगली शिजलेली आहे, दिसते बघ, राऊंड आले. आपण जेव्हा घालत होतो तेव्हा ती स्ट्रेट होती, सरळ होती, ती शिजली, ती राऊंड होऊन शिजलेली आहे.
हां. हो अगदीच. हो. हं.
आपण आता बघतोय शिजली आहे आपली कोलंबी. आता यामध्ये आपण हे जे खोबऱ्याचं मिश्रण बनवून ठेवलं आहे ना ते घालणार आहोत.
हां. बर.
आणि याला ना वाटप ठेव ठेवतो ना आपण बनवतो, थोडंसं जरा जाडसरच ठेवायचं.
हां. बर.
आता यामध्ये आपण थोडासा मसाला टाकणार आहोत मालवणी पुन्हा.
बर.
आपला आता आवश्यकतेनुसार करा, जर एखाद्याला तिखट हवं असेल तर मसाला जास्त घालायचा.
हां. हां.
आपण आता थोडासाच घालतोय, आता जास्त तिखट नको आहे.
सुरुवातीला आपण घातलेला आहे बरोबर ना?
हां, असं का बटाटे शिजताना आपण टाकलेला आहे ना, मग आता पुन्हा एकदा टाकलेला आहे, म्हणजे कसा कलरला येतो हा.
हां. बर. हं.
मीठ टाकायचं आहे. त्यानंतर कोकम टाकणार आहोत आपण, कोथिंबीर टाकणार आहोत आणि याला झाकण घालून ठेवायचं.
आता हे आपलं मिश्रण आपण चांगलं ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती झाकण घालून मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं हे मिश्रण.
हं. हं. बर, किती वेळ ठेवायला लागेल?
साधारणपणे पाच मिनिटं हे शिजायला ठेवायचं मिश्रण. आणि यामध्ये कसं असतो, आपण ओले काजू पण वापरू शकतो. जसं आपण बटाटी वापरली तसे गावी ओले काजू असतात, म्हणजे ह्या सुकवलेल्या बिया मिळतात तशा नव्हे, आपल्याला गर मिळतात काजूगर ते नव्हे, तर काजूची बी ओली असताना कापून त्यातले गर काढले जातात.
हां. बरं. मग? हां हां. हं, हं.
ते गर या मिश्रणात टाकले ह्या आमटीमध्ये, सारामध्ये, तर ते अतिशय छान लागतं.
हो हो.
म्हणजे वेगळीच टेस्ट येते त्यांना, तर ते पण वापरू शकतो आपण.
बर, काय काय शिजायला आपल्याला किती वेळ लागेल?
साधारण पाच मिनिटं लागतील, जास्त नाही. आता बनलं येते ना.
ठीक आहे आप हं. बरं, ते शिजू दे तोपर्यंत मला एक सांग की आता काजूबद्दल बोललीस ना तू, तर आणखीन असं काय काय आपल्याला टाकता येईल?
हं. आ त्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा असतात त्या पण घालू शकतो, त्याची पण टेस्ट वेग वेगळी येते.
हां.
म्हणजे ते शेंग मिश्रणाला पण येते, आमटीला, प्लस ती शेंग असते ना ती पण वेगळ्याच स्वादाची लागते.
हं. हं. हां.
मग शेंगाच्या शेंगा टाकायच्या, म्हणजे वेगवेगळं आपण टाकू शकतो. जे साधारणपणे कोकणात जे आहे पिकतं ते जास्तीत जास्त वापरलं जातं.
हां. हो हो.
पण जा बटाटी वगैरे इथे कसं मी गा मिश्रण व जास्त इतरांना पुरायला पाहिजे वगैरे म्हणून आपण बटाटे वगैरे वापरलेली आहे. पण गावामध्ये कसं शेवग्याच्या शेंगा असतात, मग ते शेवग्याच्या शेंगा टाकतात.
हं. बरोबर.
काजूगर असेल तर काजूगर टाकतात, ओले काजूगर टाकतात.
हं. हां, ओले.
एवढे कशाला तर वांगीसुद्धा टाकतात.
बरं.
म्हणजे कशी त्या वा वांग्याला वेगळीच चव येते. ह्याच्या ह्या ज्या मिश्रण आहे जे आपण घेतलेलं आहे ना कोलंबी, त्याचा जो स्वाद असतो हा वांग वांग्याच्या फोडींमध्ये जातो आणि त्या फोडी वेगळ्या चवीच्या लागतात.
हं. हं. बरोबर. हं. त्याला एक वेगळा स्वाद येतो.
म्हणजे असं गावची लोक कसं करतात, जे त्यांच्याकडे पिकतं ते प्रत्येक पदार्थ टाकून तो बनवतात, असं आहे ते.
हां. बरोबर. आणि ह्या दिवसात तिकडे रातांबे वगैरे पण असतातच ना?
साधारणतः आम्ही किनारपट्टीला राहतो, त्यामुळे रतांबे वगैरे नाहीत, पण शेंगा वगैरे भरपूर असतात.
बर. हां.
वांगी, शेंगा, पावटे वगैरे ते घालतात.
हो.
आता हे कोलंबीचं सार आपलं तयार झालेलं आहे.
हं.
आता आपण बघू. हे बघ कसं छान सुवास येतोय.
हं.
आता तुम्हाला चवीला देते, म्हणजे तुम्ही सांगा हे कसं झालंय ते.
मसाले छान मुरलेले दिसत आहेत.
हम्म.
Mejwani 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 mejwani.
Mejwani khamang mejwani.
हा शमा, आता हे कोलंबीचं सार तयार झालंय, चवीला बघ कसं आहे ते.
गरम आहे.
हां, पण खाऊन बघ ना.
वा, मस्त वाटतंय ग. गरम आहे पण फार.
हम्म, फर्स्ट क्लास, एकदम छान झालंय, अतिशय छान झालंय. सगळे मसाले अगदी इंटॅक्ट राहिलेत, खरंच अतिशय छान झालंय, खरंच छान झालंय.
हं, मसाले चांगले मुरले आहेत, त्यामुळे त्याचा स्वाद पण छान येतो.
मैत्रिणीनो, मला एक असं सांगा असं वाटतंय की अतिशय कमी तेलाचा कमी तेलाचा वापर करू, म्हणजे चमचमीत आणि झणझणीत, म्हणजे आपली संकल्पना काय असते माहितीये की भरपूर तेल आणि मसाले वापरून केलेला पदार्थ म्हणजे छान होतो, पण ह्या संकल्पनेने तडा देऊन अगदी कमी तेल आणि कमी साहित्य आणि घरी केलेला मसाला वापरून अतिशय छान तयार केलेला आहे. मी तर तुम्हाला सांगते, मी कधी इतकं मनापासून खाल्लं नाहीये, पण ते आज अगदी मनापासून खाल्लेलं आहे, मला ते खूप आवडलेलं आहे. रंजना, आज तू इतकी छान रेसिपी करून दाखवलीस, म्हणजे मालवणी तडकाच ज्याला म्हणता येईल, अतिशय छान करून दाखवली, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आणि तू वेळात वेळ काढून, म्हणजे अगदी तुझ्या घरी मी ऐकले तुझ्या घरी धामधूम चालू आहे, बरोबर? तू कालच एक तर आली आहेस, पाहुणे रावणे घरी आहेत, सुट्टीमध्ये येतातच, तरी सुद्धा तू आलीस आणि इतकं छान करून दाखवलंस, त्याबद्दल तुझे खूप आभार.
हो, बरोबर आहे.
हां, पण नुसते आभार नाही तर खमंग मेजवानीच्या संपूर्ण टीमकडून तुलाही प्रेमाची भेट.
Thank you.
धन्यवाद. तर प्रेक्षक हो, पुन्हा अशाच काही चमचमीत झणझणीत मस्त रेसिपीसह आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार.